Sarvmanthan news Maharashtra. Ahmednagar जिल्ह्यातील शिर्डी परिसरातील न्यू इंग्लिश स्कूल येथे बाल आनंद मेळाव्याचे शानदार उद्घाटन संपन्न झाले आहे. सावळी विहीर येथील न्यू इंग्लिश स्कूलमध्ये बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांना अभ्यासाबरोबरच व्यावहारिक ज्ञानाचाही अनुभव येण्याचा दृष्टिकोन समोर ठेवून सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आयुष्य जगत असताना शाळेतील अनुभव आणि संस्कार जीवनाला मार्गदर्शन देणारे ठरतात, असे बाळासाहेब जपे या प्रसंगी म्हणाले. कार्यक्रमाचे उद्घाटन शालेय कमिटीचे बाळासाहेब जपे, सावळी विहीर ग्रामपंचायतचे सरपंच उमेश जपे यांच्या हस्ते करण्यात आले. इयत्ता पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी अनेक खाऊचे स्टॉल लावून आपली दुकाने थाटामाटात लावली होती. यामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी खाण्याचे पदार्थ, चहा, कॉफी, ब्रेड, भेळ, बटाटा वडा, भजी, त्याचप्रमाणे भाजीपाला, खेळणी, पाणीपुरी, रगडा या प्रकारचे दुकाने थाटली होती. सावळी विहीर येथील ग्रामस्थांच्या वतीने या मेळाव्याच्या कार्यक्रमास मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या प्रसंगी ज्येष्ठ कार्यकर्ते बाळासाहेब जपे, ग्रामपंचायतीचे सरपंच उमेश जपे, सतीश जपे, किरण आगलावे, संदीप विघे, पत्रकार राजेंद्र दुनबळे, सामाजिक कार्यकर्ता तरुण मंडळ यांनी भेट दिली. सावळी विहीर गावचे सरपंच उमेश जपे यांनी सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या आणि विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. यावेळी एस एम तुपे मुख्याध्यापक, R A Dumre, S J Maske, M B Kalegore, M P Shrimati Kanade, B R Khedkar, M R Bhamre, I I Khan, M M Gaikwad आदी उपस्थित होते. Sarvmanthan news Maharashtra, Shirdi, Ahmednagar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.